दक्षिण सोलापूरमधील मौजे इंगळगी गावातील पाझर तलाव 90%हून अधिक भरल्याने धोका वाढत चालला आहे. या पार्श्वभूमीवरती प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून गावकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन करण्यात आले आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी गावाजवळ असलेल्या पाझर तलाव या वर्षी झालेल्या पावसामुळे जवळपास क्षमतेने 90%हून अधिक भरून वाहण्याच्या स्थितीत आला आहे. या परिस्थितीमुळे तलावाच्या खालच्या भागात राहणाऱ्या नागरिकांवर संभाव्य धोका निर्माण झाला असून ग्रामपंचायतीकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. गावकऱ्यांना हा सतर्कतेचा इशारा ग्रामपंचायतीमार्फत दौंडी पेटवून देण्यात आली असून गावातील मशिदीतून देखील माईक वरून लोकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पाझर तलावाच्या खालच्या बाजूस असणाऱ्या शेतकरी व रहिवाशांना आवश्यक काळजी घेण्याचे आवाहन यावेळेस ग्रामपंचायतीकडून करण्यात आलेले आहे. स्थानिक प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. तलाव ओसंडून वाहण्याची शक्यता लक्षात घेता बचावात्मक उपाययोजना तयार करण्यात आल्या आहेत. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शासन व ग्रामपंचायतीच्या सूचनांचे पालन करावे असेही आवाहन यावेळेस करण्यात आले. गावातील लोकांनी सुरक्षेस प्राधान्य द्यावे व सतर्कता बाळगावी, अन्यथा संभाव्य नुकसानीचा धोका वाढू शकतो असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.